आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहाता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. राहाता तालुक्यातील शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आलं असून गेल्या पंधरा दिवसापासून पाऊस नसल्यानं पेरलेले सोयाबीन, मका, अन्य पिके आता पुन्हा दुबार पेरणी करावी लागते की काय अशा चिंतेत सध्या शेतकरी वर्ग आहे. पावसाला सुरुवात झाली, पहिला पाऊस झाला आणि पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांनी सुरुवात केली. मात्र गेल्या पंधरा दिवसापासून राहाता तालुक्यातील अनेक गावांमध्ये पाऊस झाला नसल्यानं उगवलेलं सोयाबीन, मका सुकायला लागलाय. चार दिवसात जर पाऊस झाला नाही तर या शेतकऱ्यांना पुन्हा दुबार पेरणी करावी लागेल. राहाता तालुक्यातील राहाता, साकुरी, गणेशनगर, एकरुके, वाकडी, रांजणगाव, पिंपळवाडी, नपावाडी, पुणतांबा या परिसरात पावसाचं प्रमाण कमी असल्यानं या शेतकऱ्यांना दुबार पेरणीचं संकट समोर आलंय. शेतकरी पुन्हा संकटात सापडलाय. यावेळी राहाता येथील शेतकरी म्हसू पाटील सदाफळ यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
तर जर बघितलं तर गेल्या पंधरा दिवसापासून पावसाचं प्रमाण अतिशय कमी आहे. म्हणजे पेरणीसाठी पाऊस झाला, मात्र त्यानंतर पावसाने दडी मारल्यानं उगवलेलं जे पीक आहे ते आता खरं तर जळायला लागलं आहे. सोयाबीन असेल, मका असेल, हे जे पीक आहे याला पाऊस पाऊस लगेच लागत असतो. मात्र हे पाऊस न आल्यानं या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांवर आलेलं आहे. आपल्यासोबत मस्तू पाटील सदाफळ आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. नेमकं हा पावसाचं प्रमाण कमी झालं आणि त्याच्यामुळे खरंच शेतकऱ्यांवर दुबार पेरणी संकट या ठिकाणी आलेलं आहे.
आता पेरणीपुरता पाऊस झाला होता पन्नास टक्के, तर सर्व लोकांनी पेरण्या केल्या. त्याच्यात पेरणी झाल्यानंतर दोन दिवसात पाऊस येत असतो, दोन दिवसात चार दिवसात तो आलाच नाही आणि तो न आल्यामुळं उगवण क्षमता पन्नास ते चाळीस ते पन्नास टक्के झालेली आहे. बाकीचं बी काही वावरात तसंच राहिलेलं आहे, पा बी कमी, पाऊस कमी असल्यामुळं. आणि आता दुबारा पेरणीचं संकट आलेलं आहे. जे उतरलेले ते बी असं खाली मुळी कोरड्यात गेल्यामुळं सुकायला लागलेले आहे. आणि आता पंधरा ते वीस दिवस झाले पाऊस आलेलाच नाही. उगा बारीक काहीतरी सरी येतात, कपडे होण्या ओले होण्या इतका, रस्ता ओला होण्या इतका, आणि पाऊस बंद होऊन जातो. अजून जर चार पाच दिवस पाऊस नाही आला तर दुबारा पेरणी शंभर टक्के करावं लागणार. सरकारने बियाणीसाठी मदत केली होती काही ठराविक शेतकऱ्यांना, त्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला. पण आता मागच्या वर्षी पण विमे उतरवली होती एक रुपये सरकारनी, तर त्याच्यातले पण एकच हप्ता मिळाला, बाकीचे पैसे बाकी आहे. ह्यावर्षी पण बऱ्याचशा म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी विमा उतरवलेला आहे, तो मंजूर करून शेतकऱ्यांना तातडीने मदत करावी अशी विनंती आहे.
शेतकऱ्यांची आता वीज बिल पाणीच नसल्यामुळं मोटरी चालू नाही. आसपारवर बिल आहे आणि बिलं भरमसाठ येतात आणि मोटरी चालत नाही. मोटरी दिवसातून तास दोन तास चालतात, बाकी पाणी नसल्यामुळं बंदच असतात. पण बिल चोवीस तासच येतं आणि लाईट आठच तास असती, ते पण रात्रीची असती. रात्री बारा ते सकाळी सहा लाईट असती. रात्री बारा वाजता कोणता माणूस भरायला जाणार आहे? मालक जाणार आहे का गडी जाणार आहे? आ, परिसरात सगळीकडे वाघ फिरतात आणि बारा वाजता पाणी भरायला मोटर चालू करायला जंगलात कोण जाणार आहे? गेल्यानंतर ते वाघ दिसतात. बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाघ दिसली, झटापटी झालेली आहे. आपलं फॉरेस्ट खात्याला बरेच वेळेस कळवलं, तिन्ही पिंजरे लावून वाघ नेली. आता वाघ असल्यामुळं रात्री कुणीच जाऊ शकत नाही.
शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. गेल्या पंधरा दिवसापासून पाऊस न पडल्यानं खरं शेतकऱ्यांमध्ये मोठे चिंतेचं वातावरण या ठिकाणी दिसतंय. पाऊस जर आला नाही तर दुबार पेरणी करावीच लागेल, यात काही शंका नाही. मात्र पाऊस लवकर जर आला तर हे दुबार पेरणीचं संकट नक्की शेतकऱ्यांचं टळेल, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.